लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
शेवगाव पोलिसांनी देशी दारूची अवैध वाहतूक करणारा आरोपी गजाआड केलाय. यामध्ये 4,06,000 रुपये किमतीची दारू आणि वाहन जप्त केलं गेलंय. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना 16 ऑक्टोबरला दुपारी 12च्या सुमारास गुप्त माहिती मिळाली की शेवगाव शहरातून एक इसम चारचाकी गाडीनं देशी दारूचे बॉक्स घेऊन जाणार आहे. त्यानंतर शेवगावच्या आंबेडकर चौकात सापळा लावून स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 12 JU 4759 या गाडीमध्ये एक इसम दारूचे बॉक्स घेऊन पळून जात असताना पाठलाग करून त्याला पोलिसांनी पकडलं. अजय श्रीधर पातकळ, राहणार चापडगाव असं या व्यक्तीचं नाव आहे. त्याच्याकडील 56,000 रुपये किमतीची देशी दारू आणि स्विफ्ट डिझायर गाडी असा एकूण 4,06,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय.
माननीय पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे साहेब, शेवगाव पोलीस ठाणे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार शेवगाव ते गेवराई जाणाऱ्या रोडवर अवैधरित्या देशी दारूची वाहतूक करणार आहे बाबत माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना बातमी मिळाली. त्यांनी सदर बातमीच्या अनुषंगाने आम्हास व पोलीस पथकास सूचना देऊन आम्ही स्वतः व पोलीस पथकामध्ये पोलीस हवालदार Abasaheb Gore, police constable Bhagwan Sanap, police constable Shyam Gunjal, police constable Rahul Athare, तसेच पोलीस कॉन्स्टेबल आदिनाथ शिरसाट व पोलीस कॉन्स्टेबल ईश्वर बेरड तसेच पोलीस कॉन्स्टेबल राजू बडे यांच्यासह शेवगाव शहरात नेवासा रोडने येत असलेली पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार हिचा पाठलाग करून सदर गाडीला क्रांती चौक शेवगाव येथे थांबवून तिची झडती घेतली असता सदर गाडीमध्ये 16 देशी दारूचे बॉक्स मिळून आले. सदर देशी दारूचे बॉक्स व स्विफ्ट पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार तसेच तिच्यावर असलेला चालक यांना पोलीस स्टेशनला घेऊन येऊन पुढील कारवाई करत आहोत. सदर कारवाईमध्ये एकूण 57,000 रुपयाची देशी दारू तसेच वाहन 3.5 लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार वाहन या जप्त करून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, DYSP Neeraj Rajguru यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, उपनिरीक्षक बाजीराव सानप यांसह पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.